नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो होतो सोनूचे पप्पा आणि मम्मी यांना भेटण्यासाठी.
राम राम, राम राम.
राम राम.
तर Pratap Nawle साहेबाचं सर्वप्रथम अभिनंदन, त्यांना यूट्यूबकडून सिल्वर प्ले बटन मिळालं त्याबद्दल.
धन्यवाद.
आणि ते म्हणले की चला आपण एक व्हिडिओ घेऊ, तुमचं बांधकाम चालू आहे त्याचं.
हो ना, तुमचे लय फोटो होते बांधकामाचे, ते चला मला पोह्या यांचं बांधकाम कसं होतं. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला मी आता.
तर हे
हां, हे बघा, बाहेरून दाखवतो मित्रांनो, असं चालू आहे.
वाडा घेतला आपण. पाहिलं ना जुन्या काळात तुम्ही नाही ऐकलं असेल पाटलाचा वाडा, आहे का नाही बाई वाड्यावर या.
हा.
तर मला काय माहिती का, असं प्रायव्हसी आवडती. हे बाय पाठीमागे शेत आहे सगळं.
हे बघा मित्रांनो, लोकेशन.
तर लहानपणापासून जे आहे ना, तर शेतात राहायची सवय आहे, जास्त गर्दीची सवय नाही मला. तर मग येणाऱ्या जाणाऱ्याचं डिस्टर्ब होतं. त्याला काय म्हणते, आत्मकेंद्री काहीतरी शब्द आहे त्याला, तसा माणूस आहे.
हां.
प्रायव्हसी आवडते, तर मग त्यासाठी नाही का हे इथं वाडा घेतला आपण.
बर.
हे पहा आता ह्यो जवळजवळ 10 बाय 13चा वाडा आहे. याला 7-8 फूट भित्या घेतल्या उंच, आणि इथं मस्त लोखंडी गेट बसवणार आहे.
बर.
आणि हे आपल्या घराच्या पाठीमागून आहे.
हो.
हे बंद करून घ्यायचं सगळं आणि आपलं काम करत बसायचं मोकळ्या आबाळाखाली.
बर.
बरोबर आहे.
वरून तुम्ही स्लॅब घेत नाही याच्यावर?
नाही ना, वाडा आहे ना, वाडा कसा राहील, खोली तयार होईल ना ती.
ओपन ठेवायचं डायरेक्ट. बरोबर आहे, ओपन ठेवायचा.
हा, ओपन आहे. तिथं बास टाकायची मस्त.
बर.
एक दोन दोन चार कुंड्या ठेवायच्या झाडाच्या, एकदम बसायचं निवांत.
आता पाणी चालू आहे पावसाळ्यात कसं मग?
पावसाळ्यात मध्ये बसतो ना घरात, पण बारोमाही थोडा पाणी चालू राहतं तर आपण इथं बस जाऊ मग. आणि इथं बसल्या बसल्याच काही सुशी आली तर इथं वॉशरूम आहे.
हां, बरं.
हे आंघोळीसाठी जरा मोठं घेतलं.
हो हो.
हा, आणि हे इकडं जे आहे तर ही स्टोर रूम घेतली. आता खेड्यातलं शेतकरी माणूस म्हणल्यावर ते कुदळ, टिकस, पावडं, काही बारदाना ते या स्टोर रूम मध्ये ठेवायचो आपण.
हो. बरोबर.
बरोबर आहे. हे वाडा झाला, हे बाकीचं झालं आपलं. आणि हे जे दिसू राहिलं तुम्हाला, ही एकच खोली होती आम्हाला. हे आमचं जुनं घर आहे. जुनं म्हणजे आत्ता बांधलेले, लॉकडाऊन मध्ये 4 खोल्या बांधलेली. तर 2 भावाच्या वाट्यावर गेल्या, 2 माझ्या वाट्यावर आहे. तर मला एकच खोली आहे ती याच्यातली कामात एकच खोली होती. आता सध्या कोणी आलं गेलं तर लय अडचण होती, कारण एकाच खोलीमध्ये किचन, बेडरूम, हॉल आहे आमचा. मग कमी पडत होतं ना, तर त्यासाठी हे आता हे बांधकाम वाढून घेतलं आपण. तर ही जी आहे ती एक बेडरूम करू आणि जी जुनी खोली आहे ते हॉलच ठेवू. येणाऱ्या जाणाऱ्याला बसा उठायला. आपल्याकडं पाहुणे रावळे, आपण सोशल मीडियावर असल्यानंतर सबस्क्रायबर फॉलोअर चालूच राहते. मग आल्यानंतर त्याला घंटा अर्धा घंटा बसता आलं पाहिजे व्यवस्थित. तर तो हॉल करू आपण, आहे ना. आणि इकडं सोनूच्या मम्मीसाठी किचन घेतलं आपण.
जरा लहान लहानच घेतल्या खोल्या, कारण आपलं बजेट काही जास्त नाही. हे 8 बाय 13चं किचन आहे. इथं मस्त वास्तुशास्त्राच्या नियमानुसार आग्नेय कोपऱ्यामध्ये हे घेऊ किचन वाटा, बरोबर आहे.
हा बरोबर.
आणि मस्त आहे लहानसं किचन. थोडं म्हणून राहिलं कोणी बी की जरा लहान लहान झालं, पण बजेट बी पाहणं पडतं, कारण आजकाल जे तर बांधकामाला लय खर्च लागतो.
बरोबर.
80,000च्या इटा लागल्या मला, इतकं सगळी राहिलं नाही बांधकाम, 80,000ची इटा. मग ते लोखंड बिखंड हे ते, आता किचन वाटा फरशी लंब जाणार आहे. तर हेच आता फेडता फेडता नाकी नऊ येणार आहे 2-3 वर्ष. तर असं घर आहे मग नवले साहेब गरीबाचं.
नाही, चांगलं घर आहे, चांगलं बनवलं तुम्ही.
हा
आणि बाकी इकडे काय वेल्डिंग ठेवलं आहे छान.
हा, हे आपल्याला याच्यावर इथं किचन वाटा घेऊ ना.
हां, त्यामुळे खिडकी ना मस्त.
हा, हे खिडक्या गिडक्या बी एकदम मस्त बजेटमध्येच बनवून घेतल्या आपण 4,000त. ही एक खिडकी आणि ती एक खिडकी कमी लोखंडात कमी मजुरीत बनवून घेतली बजेटमध्ये. आणि बरं आहे, लहान लहान पाहिजे खेड्यात मोठ्याल्या खोल्या, पण मग आता काय राहतं, पैसा सगळे सोंग करता येते, पैशाचं नाही करता येत, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हा, तर जे आहे ते असं आहे बुवा. तर आमचं घर कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, गरिबाचं घर. आणि अजून आता महिना 2 महिन्यानं आपलं सगळं काम होऊन जाईल, त्याच्यानंतर आमच्या घराला सगळ्यांचे पाय लागू द्या, आहे का नाही? आता जरा आता काय झालं, आता नका येऊ सध्याचं, आता बाळातीन घरात पाय ठेवायला जागा नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> बरोबर आहे. हा, 1-2 एक महिन्यानं तुम्ही या, आमच्या घराला तुमचे पाय लागू द्या. आणि याच्यात आता मी सोशल मीडियावर आहे, तर ह्याच्या बांधकामासाठी तर थोडाफार पैसा जे आहे तर आपल्याला सोशल मीडियातून येतो, यूट्यूबचा म्हणा, फेसबुक, इंस्टाग्रामला काही जाहिराती करतो, त्याचा फायदा झाला. कारण हे जरी लहानसं दिसत असलं तरी हे 5-6 लाखात चाललं. आणि वावरात आहे ना तर काही मेळ नाही आहे. तुम्ही किती मेहनत करा, 5-25 हजाराच्या वर वर्षाचं रवणी राहिलं. त्याच्यात शिक्षण आहे, दवाखाने आहे, सण वार, लग्न कार्य आहे, काय काय करणार. तर सोशल मीडियातून बी थोडासा हातभार झाला बुवा, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. एक जोड व्यवसाय म्हणून मी बी करू राहिलो, नवले साहेब बी करू राहिले. त्याचे आता जवळजवळ 1,10,000 आहे ना,
हां, 1,30,000 झाले आता.
1,30,000 सबस्क्रायबर यूट्यूबला त्यांनी केले.
हां, यूट्यूबला.
तर याच्यात जर म्हणजे सांगायचं हे आहे मला की बा मला फायदा झाला, यायला झाला, आणखीन कोणाला काही करायची इच्छा असली यूट्यूबवर करिअर, सोशल मीडियावर तर करू शकता तुम्ही. शेती संबंधित व्हिडिओ बनवा किंवा तुमच्या अंगात काही कलागुण असेल ते बनवा. आता मी बायकोला घेऊन बनवतो, मला लोक काही चांगलं म्हणते, काही वाईट म्हणते, पण माझ्यासाठी ते महत्त्वाचं नाही, बरोबर आहे की नाही? शेवटी पैसा येणं महत्त्वाचं आहे. मला माझ्याजवळ 50 रुपये नसले, आता दवाखान्याचं काम पडलं, 100-200 नसले, मला कोणी देणार आहे का? हे तुलाच राहू दे बुवा.
तर मलाच कमवावं लागणार आहे ना.
बरोबर.
<laughs> आहे का नाही? तर याच्यातून होऊ शकते दोन पैशाची इन्कम, 5-10 हजार रुपये, 5-25 बी सांगू नका, तुमच्या मेहनतीवर राहतं, तुम्ही याच्यातून काढू शकता बुवा. असं आहे. तर आमचं घर कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. बाकी बोला Pratap Nawle साहेब.
म्हणजे या ठिकाणी कमी जागेमध्ये या ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारे खोल्या घेतलेल्या आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे.
हा.
हे बघ.
आता सोनूची मम्मी म्हणत होती किचन लय लहान झालं मला, ती आता दोन खोल्याचं एकच किचन करा म्हणत होती. पण मग आणखीन एक खोली काढणंच पडली असती, मग तिचा खर्च वाढला असता.
बरोबर.
मग काटकसर मध्ये बरं नाही का नवले साहेब?
नाही, बरं आहे.
आहे का नाही?
हो, एकदम छान भारी प्लॅन वाटला तुमचा.
हा.
तर चला मित्रांनो, असं होतं आपल्या सोनुचे पप्पा मम्मीचं घर आहे, तर सध्या काम चालू आहे. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर चला, धन्यवाद, बाय.